नमस्कार. आज आपण सायलेंट व्हॅली मुवमेंट किंवा शांतदरी आंदोलन याविषयी माहिती पाहणार आहोत. भारतामध्ये पर्यावरण वाचवण्यासाठी ज्या काही चळवळी झाल्या त्यापैकी सायलेंट व्हॅली मुवमेंट किंवा शांतदरी चळवळ ही एक महत्त्वाची आणि जी अत्यंत यशस्वी झाली अशी एक चळवळ असं म्हणावं लागेल. ही सायलेंट व्हॅली किंवा शांतदरी आहे कुठे? केरळमध्ये पलक्कड जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये ही सायलेंट व्हॅली आहे. हा पलक्कड जिल्हा केरळ आणि तमिळनाडूच्या बॉर्डरवर कोइंबतूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावरती आहे. ह्या पलक्कड जिल्ह्याला गेटवे टू केरला असंही म्हटलं जातं. ह्या पलक्कड जिल्ह्यामध्ये जवळजवळ दोनशे सदतीस स्क्वेअर किलोमीटर इतक्या अंतरावर पसरलेली ही दरी आहे. ही दरी जगातील जुन्या पर्जन्य वनांपैकी एक असं या दरीमधलं जंगल आहे. उत्तरेकडे निलगिरी पर्वत, दक्षिणेकडे मैदान आहे. कुंथीपुषा नदी किंवा कुंती नदी किंवा कुंथी नदी असाही याचा उच्चार केला जातो. तर ही कुंथीपुषा नदी निलगिरी पर्वतापासून दोन हजार मीटर समुद्रसपाटीपासूनच्या उंचीवरून वाहते आणि संपूर्ण लांबीच्या दरीतून वाहत वाहत घनदाट जंगलातील मैदानावरून ती पुढे जाते. ह्या नदीचं वैशिष्ट्य असं आहे की ही नदी बाराही महिने दुथडी भरून वाहते, म्हणजे बाराही महिने या नदीला भरपूर पाणी असतं आणि हे पाणी स्फटिकासारखं स्वच्छ असतं. ही दरी जैवविविधतेसाठी प्रसिद्ध आहे. ह्या दरीला सायलेंट व्हॅली असं नाव का मिळालं तर याची एक दोन तीन कारणं सांगितली जातात. असं म्हटलं जातं की अज्ञातवासाच्या काळामध्ये पांडव इथे राहिले होते. म्हणजे पांडवांना जो तेरा वर्षांचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास मिळालेला होता त्यातला बराचसा काळ पांडव ह्या दरीमध्ये किंवा ह्या जंगलामध्ये राहिलेले होते. त्यामुळे स्थानिक जनता ह्या वनाला सैरंध्री वनम या नावाने ओळखते. सैरंध्री म्हणजे द्रौपदी, द्रौपदीच्या नावानं हे जंगल ओळखलं जातं. अठराशे सत्तेचाळीस साली ब्रिटिशांनी या दरीला सायलेंट व्हॅली हे नाव दिलं. याचं कारण असं की ब्रिटिश वनस्पती शास्त्रज्ञ रॉबर्ट व्हाईट यांनी या दरीचा पहिल्यांदा शोध लावला. म्हणजे तोपर्यंत जगाला ही दरी फारशी माहिती नव्हती. ह्या दरीचा शोध लावल्यानंतर ह्या दरीला नाव देत असताना सैरंध्री ह्या शब्दाचा उच्चार करता येत नव्हता, त्यामुळं सैरंध्रीवरून सायलेंट व्हॅली हे नाव या दरीला ब्रिटिशांनी दिलं. दुसरं एक कारण असं सांगितलं जातं की ह्या दरीमध्ये सिकेडा नावाचा एक किडा की जो अत्यंत कर्कश आवाज करतो आणि जो अन्य जंगलांमध्ये आणि दरीमध्ये आढळतो, तो किडा या ठिकाणी अजिबात नाही. त्यामुळं ही जी दरी आहे ही दरी शांत आहे, म्हणून तिला सायलेंट व्हॅली हे नाव दिलं गेलं. आणखीनही एक कारण सांगितलं जातं की ह्या दरीमध्ये किंवा ह्या जंगलामध्ये लायन टेल्ड मेकॉक नावाचा एक प्राणी आहे की जो दुर्मिळ प्राणी आहे. तर ह्या प्राण्याचं जे शास्त्रीय नाव आहे ते आहे मकाका सायलेनस. ह्या सायलेनस नावावरून ह्या दरीला सायलेंट व्हॅली हे नाव दिलं गेलं. ही दरी अर्थात जैवविविधतेसाठी खूप प्रसिद्ध आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती जैवविविधता या ठिकाणी आढळते. जवळजवळ एक हजारपेक्षा जास्त जातीची सपुष्प वनस्पती इथे आहे. त्यापैकी शंभर जातीचे ऑर्किड्स या ठिकाणी आढळतात. त्याचप्रमाणे ह्यातली इथे असणारे प्राणी ह्यांची सुद्धा विविधता खूप आहे. चौतीस पेक्षाही अधिक जातींचे प्राणी इथे आढळतात. त्याचबरोबर दीडशे प्रकारचे पक्षी या भागामध्ये आहेत. दोनशे जातीची फुलपाखरं आणि चारशे प्रकारचे पतंग ह्या वनामध्ये आहेत. या ठिकाणी आपल्याला हे दोन जे फोटो आहेत त्या फोटोमध्ये असं दिसतं की हे फुलांनी लहडलेलं असं लगडलेलं असं हे झाड आहे किंवा ही झाडाची फांदी आहे. ही भरपूर फुलं आहेत त्याच्यावर असं वाटतं, पण प्रत्यक्षामध्ये हे फुलपाखरं आहेत. तर इतक्या फुलपाखरांनी समृद्ध अशी ही दरी आहे. या ठिकाणी या जंगलामध्ये वनस्पती, प्राणी किंवा हे पक्षी हे जे सगळे आहेत या पूर्ण जगामध्ये ज्या प्रजाती आपल्याला सहसा आढळणार नाहीत किंवा कमी होत चाललेल्या आहेत अशा जातींची हे सगळे वनस्पती, प्राणी, पक्षी आपल्याला या ठिकाणी आढळतात. मघाशी सांगितलं ते लायन टेल्ड मेकॉक, याला ज्याला वांडरू प्रजातीचं माकड किंवा वांडरू प्रजातीचं वानर असं म्हटलं जातं, ते ह्या दरीचं वैशिष्ट्य आहे. हे दुर्मिळ अशा प्रकारची ही माकडाची प्रजाती ह्या दरीमध्ये आढळते. मग इतकी जैवविविधतेनं संपन्न असलेली ही दरी, आणि मग ही दरी वाचवण्यासाठी आंदोलन करावं लागलं. ते का करावं लागलं? तर एकोणीसशे सत्तर साली केरळ राज्य विद्युत मंडळानं ह्या शांत दरीतून वाहणारी जी कुंथीपुषा नदी आहे या कुंथीपुषा नदीवरती जलविद्युत धरण बांधण्याचा एक प्रस्ताव तयार केला आणि फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये योजना आयोगानं यासाठी पंचवीस करोड मान्य सुद्धा केले. जर हा प्रस्ताव मान्य होऊन तो पूर्ण झाला असता तर त्यामुळं जवळजवळ आठ पॉईंट नऊ चौरस किलोमीटर जंगल हे पाण्याखाली गेलं असतं. त्यामुळं इथली जी जैवविविधता आहे ती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती धोक्यात आली असती. ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा रोम्युलस व्हिटकर नावाच्या प्राणीशास्त्रज्ञाच्या लक्षात आली आणि त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा विरोध हा रोम्युलस व्हिटकर यांनी केला आणि या दुर्गम भागाकडं लोकांचं लक्ष वेधून घेतलं. खऱ्या अर्थानं ही सायलेंट व्हॅलीचं जे जे आंदोलन आहे ते आंदोलन एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये सुरू झालं. हे आंदोलन कोणी सुरू केलं तर केरळ शास्त्र साहित्य परिषद नावाची जी एन जी ओ आहे, ह्या एन जी ओ आणि शिक्षक विद्यार्थी या सगळ्यांनी एकत्र येऊन ही दरी वाचवण्यासाठी आंदोलन सुरू केलं. हे जे केरळ शास्त्र साहित्य परिषद आहे यांनी वृत्तपत्रामधून ह्या विषयावरती भरपूर लेख प्रसिद्ध केले. सर्व देशाचं लक्ष केंद्रित व्हावं यासाठी सहा हजार किलोमीटरची मॅरेथॉन दौड ही आयोजित करण्यात आली. इतर स्वयंसेवी संघटनांनी सुद्धा याला मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा दिला आणि त्यामुळं हा विषय केवळ केरळचा राहिला नाही तर संपूर्ण भारतभर हा विषय पोचला. अनेक मान्यवरांनी ह्या आंदोलनाला पाठिंबा दिला. त्यातली काही महत्त्वाची नावं आपल्याला सांगता येतील. त्यामध्ये सुगाथा कुमारी या केरळच्या विश्व ह्या केरळच्या विख्यात कवयित्री, त्यांनी ह्या विषयावरती अनेक कविता लिहिल्या. डॉक्टर सलीम अली हे प-, प्रसिद्ध पक्षीतज्ञ, त्यांनी ते स्वतः त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी योजना बंद करण्याचं आवाहन केलं. डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे प्रसिद्ध कृषी वैज्ञानिक आहेत, त्यांनी हे उद्यान आरक्षित बनवावं असं सुचवलं. खूप लोकांचा ह्याला पाठिंबा राहिला. रोम्युलस व्हिटकर ह्या भारतीय प्राणीशास्त्रज्ञ आहेत. हे हे मद्रास स्नेक पार्क आणि मद्रास क्रोकोडाईल बँक ह्याचे फाउंडर आहेत. त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं गेलेलं आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी ह्या प्रकल्पाला विरोध केला. सुगाथा कुमारी केरळच्या प्रसिद्ध कवयित्री आणि पर्यावरणवादी, पर्यावरणासाठी त्यांनी खूप सहभाग दिलेला आहे. प्रकृती संरक्षण समितीच्या त्या फाउंडर सेक्रेटरी आहेत. पद्मश्री पुरस्कारानं त्यांना गौरवित केलं गेलेलं आहे. ह्या चळवळीमध्ये त्यांचा खूप मोठा मोलाचा सहभाग होता. अनेक कविता त्यांनी लिहिल्या, त्यापैकी एक माराथिनू स्तुती म्हणजे झाडाची स्तुती, वृक्षाची स्तुती ही जी कविता आहे ही ह्या चळवळीचा एक सिम्बॉल बनून राहिली. सेव्ह सायलेंट व्हॅली हा नारा त्यांनी दिला आणि ज्या ज्या वेळेला सेव्ह सायलेंट व्हॅलीच्या मीटिंग झाल्या त्या त्या वेळेला त्या मीटिंगची सुरुवात ही यांच्या कवितेनं होत गेली. खूप चांगला आणि मोठा सहभाग त्यांचा होता या चळवळीमध्ये.
डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना आपण हरित क्रांतीसाठी ओळखतो, तर त्यांनाही पद्मविभूषणनी पद्मविभूषणांनी त्यांना सन्मानित केलं गेलेलं आहे. सायलेंट व्हॅली ही आरक्षित झाली पाहिजे, त्यांना आरक्षित भाग म्हणून जाहीर केलं गेलं पाहिजे, हे त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा सुचवलं. डॉक्टर सलीम अली, भारतीय पक्षीतज्ञ, the bird man of India असं त्यांना सन्मानानं म्हटलं जातं, the bird man man of India. पक्ष्यांचं पद्धतशीर आणि निरीक्षण करणारे आणि पद्धतशीर अभ्यास करणारे हे पहिले भारतीय होते. पक्ष्यांवरती त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत. पद्मभूषण, पद्मविभूषण या दोन्ही सन्मानांनी त्यांना सन्मानित केलं गेलेलं आहे. बॅटच्या एका स्पेसिसला त्यांचं नाव दिलं गेले, सलीम अली फ्रूट बॅट, आणि हिमालयातील एका पक्षाच्या स्पेसिसला त्यांचं नाव दिलं गेलं आहे झुतेरा सलीम अली. हे एवढं सगळं सांगण्याचं कारण असं की ज्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण अशा सन्मानांनी, पुरस्कारांनी गौरवलं गेलेलं आहे आणि ज्यांचं खूप मोठं योगदान त्या त्या क्षेत्रामध्ये आहे, त्यांनी ह्या चळवळीला पाठिंबा दिलेला होता. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये केरळ फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूटने एक सर्व्हे केला आणि ही दरी आरक्षित करण्यासाठी सुचवलं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये International Union of Conservation of Nature यांनी या दरीमधलं जे वांडरू वानर आहे, लायन टेल्ड मॅकॉक हे जे आहे, ह्याच्या संरक्षणासाठी हे क्षेत्र संरक्षित करण्याचा ठराव केला. याचं कारण असं आहे की हे जे लायन टेल्ड मॅकॉक आहे किंवा वांडरू प्रजातीचं हे जे वानर आहे हे दुर्मिळ होत चाललेलं आहे. जगामधलं हे दुर्मिळ प्रजाती आहे आणि ते नष्ट होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. तर हे जे काही वांडरू वानर आहे ते ह्या सायलेंट व्हॅलीमध्ये चांगल्या संख्येनं आहे, पण त्यांचाही नष्ट होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. म्हणून हे क्षेत्र त्यांच्या संरक्षणासाठी संरक्षित करावं असा ठराव केला गेला. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी यामध्ये स्वतः लक्ष घालून एका कमिटीची स्थापना केली या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी. या कमिटीचे चेअरमन होते एन जी के मेनन आणि माधव गाडगीळ आणि दिलीप विश्वास हे त्याचे मेंबर होते. या सर्वांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करून एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये एक रिपोर्ट सादर केला आणि ह्या रिपोर्टनुसार श्रीमती इंदिरा गांधी यांनी या प्रकल्पाला स्थगिती दिली. एका अर्थाने लोकांची चळवळ ही ह्या ठिकाणी यशस्वी झाली असं आपल्याला म्हणता येतं. आणि एक महत्त्वाची गोष्ट घडली, दिनांक पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला ह्या सायलेंट व्हॅलीला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा दिला गेला.
आता हे ही सायलेंट व्हॅली संरक्षित पार्क झाली. दिनांक सात सप्टेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी तत्कालीन प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी यांनी या राष्ट्रीय उद्यानाचं उद्घाटन केलं. एकूण जनआंदोलन खूप मोठ्या प्रमाणावर यशस्वी झालं आणि म्हणून आपण जे म्हणतो की पर्यावरणाच्या संरक्षणासाठी कायदे केले गेले असले तरी ते पुरेसे नाहीत, तर लोकांनी पुढं येऊन, लोकांनी एकत्र येऊन जर आंदोलन केलं, यामधला सहभाग नोंदवला तर पर्यावरणाचं संरक्षण चांगलं होऊ शकतं. ह्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे असं आपल्याला म्हणता येईल. ह्या ठिकाणी हा जो पक्षी दिसतो आहे हा पक्षी ज्याला डॉक्टर सलीम अली यांच्या नाव यांचं नाव दिलं गेलेलं आहे, झुथेरा सलीम अली. तर आपण सर्वांनी कधी ना कधीतरी ह्या सायलेंट व्हॅलीला नक्की भेट द्यावी. धन्यवाद.